मनामध्ये वाटलं नव्हतं का त्या गाडीवरती आपण विजय होऊ. मला फक्त अपेक्षा एवढी होती का माझी गाडी सुतात होऊ दे, या अपेक्षेने मी खाली विचार करत होतो.
वाटतं आज तुमची जी गाडी झाली ना, पिंटू शेठ पाटील उंबरली यांचं पण खूप मोठं नाव आहे, त्या गाडीचं पण मुंबईमध्ये खूप नाव मोठं आहे.
100%. काय ती गाडी आमच्या नावावरती फिरेल असे अपेक्षा नव्हती. मला विजय प्राप्त करून दिला आणि माझा भुंगा, माझा तेजा हे आज खरंच म्हणजे त्यांच्यासाठी बोलावं तेवढे कमीच आहे, पण आज त्यांनी माझ्या मेहनतीची नाही, आमच्या पोरांच्या मेहनतीची जाण ठेवली. 2-3 गाड्या झाल्या, त्याच्यामध्ये तेजाने मला दाखवून दिले की हम किसी से कम नाही आहे. आपले जय शेठ पाटील आहेत, महेश शेठ पवार आहेत, किरण शेठ मोठा गाववाला आहेत, परत आपले आकाश शेठ रावते, म्हणजे मित्रांची साथ आहे. काय असला अडीअडचण असली का मला बाबा मी विचारतो, बाबा काय केलं पाहिजे, ही गाडी कसं काय, पैसे पण वसूल झाले.
तेजाचे काय केलं पाहिजे.
तेजा मी जेव्हा आजारी पडला, मी त्याला म्हणजे आता बोलावं नाही असंच देऊन टाकायला लावला होता, पण त्याला न देण्यामध्ये आज मी काहीतरी सक्सेस झालो आणि मी खूप आनंदी आहे. म्हणजे ज्या बैलाला कडून मी जी अपेक्षा नव्हती केली ती अपेक्षा त्यांनी मला, ती म्हणजे ती खुशी म्हणजे त्यांनी मला दिली आणि त्याच्यामध्ये मी त्याला खूप समाधानी आहे. आता आज माझे पैसे वसूल झाले. ड्रायव्हर होता, ज्या वेळेला मी गाडी फिरली माझ्या गाडी नावावरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, त्या वेळेला पंकजला मी बोलून घेतलं, बोललो पंकज अशी अशी गाडी फिरली. दादा बोलतो मी आहे ना, काय टेन्शन आहे, मी आहे ना. एक कॉन्फिडन्स दिला त्यांनी का बाबा आहे, मी टेन्शन घेऊ नको, मी करतो काय करायचं ते.
मित्रांनो, आज एक मस्त आपल्याला पाटगावच्या मैदानामध्ये सावकार ग्रुप मिलिंद शेठ पाटील आणि नक्कीच तुम्हाला सावकार ग्रुपचा आधारस्तंभ माहीत असेल, तात्या म्हणजेच आपले स्वर्गवासी रामदास शंकर पाटील, आज यांच्या दावणीचा एक मस्त असा गुलाल झाला. घरची गाडी पळाली भुंगा आणि तेजा, त्याच गाडीविषयी आपण आज जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली आम्हाला, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
सर्वप्रथम तर मी तुमचं अभिनंदन करतो का गाडी आमची पाटगावला झाली 5:30-6 वाजता. त्याच्यानंतर तुम्हाला जसं कळालं तुम्ही आमच्या घरपर्यंत आलं, खरंच मनापासून तुमचं मी धन्यवाद करतो. कारण की आज यूट्यूबवर जे चालवतात, यूट्यूबवरती ज्यांचे चॅनल आहेत, आज प्रत्येक चॅनलवाल्याच्यामुळं प्रत्येक गाडी मालक आज महाराष्ट्रात घरोघरी पोहोचलेला आहे. यूट्यूबवरती प्रत्येकाच्या तोंडामध्ये बैलांचं नाव आहे, म्हणजे सगळं श्रेय तुम्हालाच यूट्यूबच्या प्रत्येक चॅनलवाल्यांना जातं. सर्वप्रथम तर तुमचं मी मनापासून खूप धन्यवाद करतो.
दादा विषय बरोबर घेतला, पण कुठं ना कुठं आज तुमच्या नंदीन मुलांना आमची पण ओळख निर्माण होतं.
बरोबर.
आज मिलिंद शेठ पाटील, आज त्यांची मुलाखत घेतल्यानंतर आमची पण ओळख काहीतरी निर्माण होतं, त्याच्यामुळे आमचं एक हा काम आहे. आजच्या विषय सांगा ना, काय झालं?
आज आता 2 दिवसापूर्वी पण आमची गाडी झाली होती.
मैत्रीपूर्ण गाडी होती आणि गाडी एकदम खूप मैत्रीपूर्ण झाली होती. संदीपभाई माळी यांचा राणा होता, आपला त्यांचा हरण्या होता आणि सोनू शेठचा आपला साई होता.
हरण्या. साई.
म्हणजे वाटलं पण नव्हतं का ती गाडी आपली जुळेल आणि ती गाडी आमची लढत होईल, पण अशी दोस्तीमध्ये मैत्री असं हसता हसता बोलता आमची गाडी जमली आणि तिथेही आमचा विजय प्राप्त झाला. मला मनामध्ये वाटलं पण नव्हतं का ती गाडी आपण एवढी मोठी गाडी होती, ती गाडी आपल्या घरच्या गाडीवरती मरेल करून, आणि पण आमच्या बैलांनी ती जिद्द माझी पूर्ण केली.
आजच्या नावाविषयी सांगा ना, कसं नाव
आज आम्ही पाटगावला गेलो होतो, पाटगावचा मैदान होता. मी विचार केला होता, बरेच पैरे होते बैलाला, पण मी विचार केला होता घरची गाडी पळते, कोणाचा पैरा घ्यायची काय गरज नाही, आपली गाडी पळते, आपली गाडीच पळवायची आणि गाडी गुलाला ते आणि एक जुळून पळते. त्याच्यामुळे मी काय गाडी फोडली नाही. माझी घरची गाडीचा मी 4:30-5 वाजेपर्यंत वाट बघितला, कोणाचं नाव नव्हतं, मी स्वतः नाव दिला होता आपल्या घरच्या गाडीचा, नाव पूर्ण लिहून पण दिला नाही, तर जोर झाला. असं वाटत होतं का ते का माझी वाटच बघत होते का काय असं कळत नव्हतं, पण झाली ती लढत जी झाली ती मैत्रीपूर्ण झाली. उंबारलीचा वजीर आणि शार्दूल त्यांची पण घरची गाडी होती, पिंटू शेट यांची घरची गाडी होती. मैत्रीपूर्ण लढत झाली आणि सुंदर गाड्या दोन्ही पळाल्या आणि आमच्या गाडीने विजय प्राप्त केला.
आता तुम्ही मैत्रीपूर्ण एक विषय घेतला. नक्कीच आपल्या मुंबईच्या खेळामध्ये ना काही दिवसात आज झाले ना हे मैत्रीचं खेळ दिसून येतात आणि आपल्याला पुढं पण असंच बघायचं आहे.
100%. 100%. बघा काय होतं, पहिला ज्या गोष्टी आपल्या घडल्यात त्या घडलेल्या गोष्टींमध्ये बराचसा त्रास आपल्याला सर्व, आज आपली संघटना आहे, एवढी मोठी संघटना आहे, संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व, आपली अखिल भारतीय संघटना जी काम करते, जी प्रत्येक लहान लहान असू दे छकडेवाला किंवा मोठा असू दे, जे नियम अटी त्यांनी सगळ्यांना लागू केलेत ते अत्यंत चांगले नियम आहेत आणि सगळ्यांना ते आहेत. आज माझ्या जवळचे आहेत म्हणून मी त्यांना नियम अटी नाही करणार आणि तो लांबचा आहे म्हणून असं काय नाही. जी वागणूक प्रत्येकाला ती सगळ्यांना एक समान आहे आणि त्या नियम अटीमुळे आज कुठेतरी आपल्यासारखा बैलगाडी मालक किंवा जे बैलगाडी शौकीन आहेत ते काही काही गोष्टी क्षुल्लक गोष्टीवरून जे भांडणं करतात त्या गोष्टीवरती काहीतरी कंट्रोल आलाय आता सध्या.
नक्कीच ना, मला तर वाटतं आज तुमची जी गाडी झाली ना, पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचं पण खूप मोठं नाव आहे, त्या गाडीचं पण मुंबईमध्ये खूप नाव मोठं आहे.
100%. काय ती गाडी आमच्या नावावरती फिरेल असे अपेक्षा नव्हती, कारण रात्रीच पोरांनी मला मेसेज दाखवला होता, मला व्हॉट्सअपला आला होता. तर मी बोललो मी फोन करून मी गाडी जमवतो, पण आपली जे नियोजन करतात आमचा घरची जेवढी पोरं आहेत सगळी, आमचा सुट्टी मेकर असतील, आमची सगळ्यांचं नियोजन असतो. सगळ्यांनी असं का बाबा दादा नको, ती गाडी खूप मोठी आहे, आपल्याला नाही भेटणार, बघू नंतर. मी बोललो ठीक आहे तुमचा डिसिजन. त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर त्यांनी फिरवली. आता फिरवल्यानंतर आपल्याला गाडी ते खेळणंच आहे, पण आमची जिद्द जी माझी जिद्द होती ती माझ्या बैलांनी पूर्ण केली.
आपला पैरा पलाला आज घरचाच साज, तर त्या दिवशी एक गुलाल घेतला होता, तर आज काय एक विश्वास होता का आजचा?
आज खरं सांगायला गेलं तर एवढी मोठी गाडी आहे, म्हणजे त्या दिवशी तसंच वाटलं होतं, पण एवढी मोठी गाडी आहे आणि एवढ्या आता 2 दिवसा एक दिवसापूर्वी त्या गाडीचा 4-4 गोंड्यावरती नाव सुटतोय. ठीक आहे, प्रत्येकाची बैल पळतातच, पण आज तेवढ्या मोठ्या गाडीने आपल्या गाडीवरती नाव फिरवलं आणि आपण त्याला विजयी झालो. मनामध्ये वाटलं नव्हतं का त्या गाडीवरती आपण विजय होऊ. मला फक्त अपेक्षा एवढी होती का माझी गाडी सुतात होऊ दे, या अपेक्षेने मी खाली विचार करत होतो. हारजीत ही बैलगाड्या क्षेत्रामध्ये होते आणि माझ्यामध्ये क्षमता आहे का मी हार म्हणजे जशी मला जीत झाल्यानंतर आवडतो तशी मला हार झाल्यानंतरही असं मनाला का दुःख नाही वाटत. ठीक आहे, मी पुढे जेव्हा जाईल तेव्हा त्याच ताकदीने काहीतरी नवीन प्रयत्न करेल, पण असं का वाटत नाही. पण मला विजय प्राप्त करून दिला आणि माझा भुंगा, माझा तेजा हे आज खरंच म्हणजे त्यांच्यासाठी बोलावं तेवढे कमीच आहे, पण आज त्यांनी माझ्या मेहनतीची नाही आमच्या पोरांच्या मेहनतीची जाण ठेवली.
सर्वांची मेहनत म्हणजे आज तुम्ही आता उल्लेख केला मुलांची मेहनत, कुठं ना कुठं त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभे आहात.
100%. काय आहे, ज्याची बैल पळतात आणि ज्यांच्या दावणीला बैल आहेत, मुलांशिवाय आणि नियोजनाशिवाय त्यांचं काही अर्थ नाही. आता आमची बरेचसे आहेत, आमची सुट्टी मेकर आहेत, आमचा अनिकेत आहे, माझ्या मामाचा मुलगा आपला अनोख आहे, परत आमचा हेमंत आहे, जयेश आहे, भोंगा हे आपला हा आहे, बुवा आहे, म्हणजे अशी बरीचशी मुलं आहेत, शुभम आहे, आणि सगळी पोरं आहेत, ही सगळ्या करतात. आणि आपण काय फक्त आपला सल्ला घेतात का बाबा दादा काय करायचा काय नाही करायचा, भरपूर काय. आणि आपले जयेश शेठ पाटील आहेत, महेश शेठ पवार आहेत, किरण शेठ मोठा गाववाला आहेत, परत आपले आकाश शेठ रावते, म्हणजे मित्रांची साथ आहे. काय असला अडीअडचण असली का मला बाबा मी विचारतो, बाबा काय केलं पाहिजे, ही गाडी कसा काय केलं पाहिजे, तर मला सल्ले देतात आणि त्यांच्या सल्ल्यानुसार मी पण चालतो आणि तेही मला सल्ले विचारतात, मी त्यांना सल्ला देतो. म्हणजे आमची घर एकत्र म्हणजे आम्ही सगळं नियोजन करतो. आपले वरपचे महेश शेठ भोईर आहेत, म्हणजे त्यांची मुलं आपल्या सोबतच असतात, प्रल्हाद असतो, म्हणजे ही सगळा ग्रुप आमचा. ज्या वेळेला त्यांची बैलं पळत असली तरी आम्ही त्यांना मदत करतो, आमची पळत असली तेही आम्हाला मदत करतात. म्हणजे कसा एक ग्रुप तयार होतो आणि मैत्रीपूर्ण सगळीकडे गाड्या आपण खेळायचा प्रयत्न करतो.
आजच्या आपल्या जोडीच्या सुट्टीविषयी सांगा ना.
आज आपल्याला सुट्टीला कुणाल ड्रायव्हर होता, परत पंगा हा होता आपला अनिकेत होता, शुभम होता आणि आपला आगरालीतला अविनाश होता. अशी बरीचशी जी मंडळी होती, म्हणजे चांगली सुट्टी थोडी आमची थोडी गडबड झाली, बैल लेट सुटला, त्यांच्या तासामध्ये जाऊन बैल सरळ आला. पण आम्हाला मनामध्ये तिथं खाली विचार केला का काहीतरी गडबड झाली, पण झेंडा दिसल्यानंतर जो आनंद, म्हणजे मी स्वतः भारून गेलो होतो का हे काय झालं.
आणि मी म्हणजे मी स्वतः म्हणजे कधी आता आमच्या पोरांना मी स्वतः थांबवत होतो का बाबा आनंद ठीक आहे, आपला आनंद व्यक्त झालाच पाहिजे, पण आज मी जास्तच आनंद केला खाली. म्हणजे जर चुकून काय असं काय कोणी व्हिडिओ वगैरे काढून किंवा काय झालं असेल तर ते क्षमाही मागतो मी. म्हणजे आपण कधी कधी जास्त हे करतो, म्हणजे भाव काय म्हणतात ते भावूक कोण एकदम हे करतो.
कारण गाडी खूप मोठी होती, कारण त्या तुमच्या भावना निघल्या.
100%. हा, आणि एवढी मोठी आपण गाडी मारल्यानंतर प्रत्येक जण आनंद व्यक्त करतोच.
गाडीवर आपल्या विशेष म्हणजे ड्रायव्हर कोण होता?
पंकज ड्रायव्हर होता. ज्या वेळेला मी गाडी फिरली माझ्या गाड्या नावावरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, त्या वेळेला पंकजला मी बोलून घेतलं, बोललो पंकज अशी अशी गाडी फिरली. दादा बोलतो मी आहे ना, काय टेन्शन आहे, मी आहे ना. एक कॉन्फिडन्स दिला त्यांनी का बाबा आहे मी, टेन्शन घेऊ नको, मी करतो काय करायचं ते. म्हणजे एक तेव्हा पण मला थोडं नाही का असं हा चला, म्हणजे एक आजूबाजूची आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स दिला, दादा मी आहे, टेन्शन घेऊ नको, चल बोलतो.
एक आत्मविश्वास दिला त्याने.
खाली गेली गाडी आणि पटापट त्यांनी पण सहकार्य केलं, पटापट गाड्या निघाल्या, पटापट सुट्टी चांगली झाली, काय कुठल्या गोष्टीचा वाद नाही, कुठल्या गोष्टी काय नाही. आणि त्यांचंही अभिनंदन करतो मी का बाबा येणाऱ्या काळामध्ये जर त्यांना असं वाटत असेल का परत माझी गाडी करावी, परत आपण त्यांना चान्स देऊ आणि परत एकदा गाडी करूया, काय अडचण नाही, मैत्रीपूर्ण गाडी होईल परत परत.
बघा मित्रांनो, खूप चांगले विचार आहेत दादांचं. भुंगा आणि तेजाविषयी काय सांगाल?
आता हा भुंगा, आता बरेच मी बाईट मध्ये बोललेलो आहे का लक्ष्मण ड्रायव्हर कडून आपण भुंगा घेतला होता. भुंगा घेण्यामध्ये मला बऱ्याच जणांचा सहकार्य होता. माझा तेजा गेल्या वर्षी माझा तेजा ज्या टायमाला ओवल्याच्या फाटीवरती पाय त्याच्या पायाला लागला होता, बैलाचा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि बैल मी किसन शेठ मोराळे माझे मोठे बंधूच आहेत, त्यांचाही त्याच्यामध्ये जेवढा माझा वाटा आहे माझ्या बैलांमध्ये तेवढा त्यांचाही सहभाग आहे. म्हणजे एक प्रकारे बैलांचे मालक तेही आहेत. तर त्यांच्याकडे पाठवून दिला बैल, 1-2 महिने फ्रॅक्चरचा प्लास्टर केला होता. त्याच्यानंतर आस्ते आस्ते बैलाला रिकवर करत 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 बैल तिकडे गटामध्ये पळत होता, पण बैल जेवढी गती लावत तेवढी लावत नव्हता. मी बैल इकडे मुंबईला उतरून घेतला. आमचे जांभल्याचे सगळे पोर आहेत, अनुप झाला, अनिकेत झाला, खंड्या झाला, जेवढी आमची जांभल्याची मामांची मुलं आहेत त्यांनी त्याला चांगला सुधरवला. एक एक पैरा करत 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 ते त्याला रुटीनला आणला. आणि आज म्हणजे मी मनामध्ये स्वप्नामध्ये पण विचार केला नव्हता काही हा माझा तेजा जो आमच्या दावणीला आहे का तो असं काही करू शकतो, म्हणजे मनामध्ये विचारच नव्हता. 2 नंबरच्या गाड्यामध्ये मी त्याच्यामध्ये बघत होतो का मला 2 नंबरची गाडी आज तेजा माझा 100% सोडणार नाही, पण आज त्यांनी दाखवलंय. ज्या 2-3 गाड्या झाल्या त्याच्यामध्ये तेजाने मला दाखवून दिले की हम किसी से कम नाहीये.
नक्कीच ना, कारण कुठं ना कुठं बैल हा मालकासाठी पळत असतो आणि आज त्यांनी करून दाखवलं.
100%.
जसं आपल्या दावणीला ना एक उल्लेखनीय बैला होऊन गेली, आता पण आहेत.
बरोबर.
आणि जो तेजावर तुम्ही विश्वास दाखवला, आज त्याचा 2 महिन्याचा फ्रॅक्चर, त्याच्या मागे जी ट्रीटमेंट झाली किंवा लोकांची जी मेहनत होती ती मेहनत आज रंग लागली.
100%.
आपल्या पाठीमागे एक नवीन वासरू पण दावणीला तयार करतात तुम्ही.
हा, तो बँगलोरवरून आपण घेतला होता. आता एक पहिलीच त्या दिवशी शरद झाली, कडावला जेव्हा अड्डा होता त्यावेळेला तिथे पहिल्यांदा हाकलला. त्याच्यानंतर हाकलल्यानंतर पहिलाच गुलाल झाला. 2 फेरेही दिले होते घोड्यामध्ये आणि चांगला आमचा एकदम नियोजन पद्धतशीर त्याचा केला होता. आणि छोटीशी 2000ची गाडी होती, पण पैशाचा महत्व नाही, पण गुलालाचा खूप महत्व असतो.
पहिला गुलाल.
पहिला गुलाल त्याचा झाला. थोडा इकडे तिकडे हे करत होता, पण त्यांनी गुलाल सोडला नाही. म्हणजे तो येणाऱ्या काळामध्ये नाव गाजवणार.
तो पण आपल्या दावणीचं नाव करणार आहे. आज सावकार ग्रुप आणि तात्यांचा आशीर्वाद आणि आपल्या दावणीला एक जपान असा नावाचा एक बैल आपल्या दावणीच्या बैलांना आशीर्वाद देतोय.
आता जपानची बऱ्याच ठिकाणी म्हणजे स्टोरी माहीत नसेल, पण आज तुमच्या मुलाखतीमध्ये सांगतो. जपान आणि लक्ष गाडी पळायची, मग पप्पू शेठ मांगरोलवाले आहेत त्यांच्याकडे, म्हणजे आमचे घरातलेच संबंध आहे. ज्या वेळेला जपान पळायचा त्यावेळेला आपले माझे बाबा आहेत स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील, त्यांनी पप्पू शेठला सांगितलं तर पप्पू हा बैल मला पाहिजे. पप्पू दादानी न काय विचार करता नाही काय करता जी रक्कम ठरली असेल त्यांनाच माहिती काय ठरली, ती रक्कम देऊन पप्पू दादांनी दुसऱ्या दिवशी बैल आम्हाला दिला. जपाननी अंबरनाथ म्हणजे महाराष्ट्रामध्ये सावकार ग्रुप, स्वर्ग सावकार ग्रुपच्या नावाने गाड्या पळायच्या. सावकार ग्रुप हा महाराष्ट्रामध्ये ओळख करून देणारा हा आमचा जपान बैल होता. आणि त्याच्यामध्ये पप्पू दादाचा, मांगरूळचे पप्पू शेठ त्यांचा खूप सहभाग होता. आकिब शेठ झाले, म्हणजे हे आमचा पहिला ग्रुप पळायचा. जपान इकडे आल्यानंतर बऱ्याचशा म्हणजे मला असं वाटतं 3 वर्ष त्यांनी आणि जपान असा बैल होता का त्याच्यामध्ये मोठा लक्ष्या पळाला, परत त्याच्यानंतर सोन्या पळाला. ही जी जी मोठी बैल पळाली, आपला फडके शेटकडे वजीर पळाला, बादल पळाला. म्हणजे आज तुम्ही बघा मोठ्या लक्षामध्ये जी जी बैल पळालेत ना ती बैल बाद होऊन संपलेली आहेत. पण माझा जपान आज पण पळतोय. आता गेल्या महिन्यात त्यांनी 1 नंबरचा मानकरी झाला होता. 14 ते 15 वर्ष आज सलग तो बैल पळतोय आमचा. आणि 4 वर्ष तरी मला असं वाटत नाही का त्यांनी कुठं आम्हाला नाराज केलं. प्रत्येक मैदानात जायचा, बिनजोडला आम्हाला कधी कधी नाव पण नसायचा, कधी असला लपून चपून जशी मैदानं व्हायची तिथे आम्ही नाव सोडल्यानंतर जोडी व्हायचा नाही. आणि जोड झाल्यानंतरही तो आम्हाला अपयश कधीच घरी बिनगुलालाचा नाही. तो यायचा आणि बाजी मारूनच यायचा.
त्या जोडीचा ना खूप चर्चा आणि त्या काळात व्हायची, आता पण त्या जोडीची चर्चा होते.
चर्चा.
अड्ड्यामध्ये गेल्यानंतर नक्कीच मला तर वाटतं समालोचक आपले राहुल भोईर, तात्या, आपले काका उल्लेख करतात जपान लक्ष्या ही गाडी पलायची आणि कुठं ना कुठं आपल्या तात्यांचं पण नाव येतं इथं, स्वर्गवासी रामदास शेठ पाटील यांचा जपान.
काका जपानला
तर मला तर वाटतं कुठं ना कुठं त्या बैलाचा आशीर्वाद आपल्या दावणीला आहे.
100% बाबांचा <clears throat> त्या बैलावरती एवढा जीव होता का बाबा आजारी होते या म्हणजे जेव्हा वाराच्या एक 6-7 महिना पहिला. म्हणजे आता आपण मुक्या जनावरावरती किती प्रेम करतो आणि मुका जनावर आपल्याला काय परतफेड करतो ना ते आणि आम्ही अनुभवलाय. आज ज्या वेळेला बाबा वारले होते ना त्यावेळेला तिकडे बैल होता कराडला, तुषार घोरपडे भावड्याकडे.
भावड्याने दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं होता का शेठ बोलतो बाबा वारले. आम्हाला माहित पण नव्हतं. ज्या वेळेला माहित पडलं आम्ही विचार करतो का संध्याकाळपासून बैल खाय प्यायचा का बंद झालाय. बैलाने अक्षरशः डोळ्यातून पाणी काढलं होतं आणि बाबा वारले तेव्हा त्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत बैल पाणी पण नव्हता पिला. म्हणजे मुक्या जनावराचं किती प्रेम असेल आणि त्याला कसं काय कळालं खरंच. म्हणजे आपण विचार म्हणजे काय काय लोक विचार नाही करत, बैलाला इजा होतात म्हणजे बैल कुठेही काय करतात म्हणजे, पण त्या जनावराच्या मनामध्ये मालकाबरोबर किती प्रेम असतं ते म्हणजे आपण व्यक्त पण नाही करू शकत. आणि ज्या वेळेला बाबा घरी यायचे हॉस्पिटलमधून, पहिला गोठ्यामध्ये जायचे. जपान मला हॉस्पिटलमध्ये जेव्हा ज्युपिटरला बाबा ऍडमिट होते त्या वेळेला बैल इथे होता. मला बोलले मी हॉस्पिटलला आलोय, बैल घाटावरती पाठवून द्यायला, बैल इथे राहू दे, तिकडे बैल खराब होतो, म्हणजे बैल बसून राहू दे पण घरात राहू दे. म्हणजे बैल म्हणजे खूप जीव होता, खूप
त्यांनी म्हणजे तात्यांचं नाव केलं तसं तात्यांनी त्याला प्रेम सुद्धा दिला.
प्रेम प्रेम खूप. म्हणजे आमच्यापेक्षा आम्ही मुलं असून आमच्यावरती जेवढं त्यांचा जीव नव्हता तेवढा बैलांवरती जीव होता. त्याच्यानंतर आमच्याकडं जपान नंतर नंद्या आला, नंद्या पळाला होता. बंदीच्या काळामध्ये मी बाबा हॉस्पिटलवरून आले, मी गोट्यामध्ये बसलो होतो. त्यांनी व्हिडिओ बघितली फोनवरती, मला बोलले मिलिंद बैल आपल्याला विकत ये. तर किसन शेठ मोराळे माझे म्हणजे बंधूच आहेत, आम्ही जेवढी बैल घेतो तेही मालक आहेत. मी प्रत्येक बाईटमध्ये सांगतो, तेजा झाला, भुंगा झाला, याचे वरती त्यांच्या नावानेच पळणारी बैल. तो बैल नंद्या त्यांनी आमच्याकडे, आम्ही त्या पहिला करारावरती केला होता. त्याच्या पहिला आम्ही वायरी करारावरती, वायर आल्यानंतर खूप दहशत करून गेला होता. त्याचा तर मी कधी कधी उल्लेख करतो, तो येडा बैल होता. म्हणजे त्यांनी जर ठरवला ना का बाबा मला सरळ पळायचे, तर सरळ पळून त्याला कोणी हरून दाखवायचा, म्हणजे जिद्दी बैल होता तो. नंद्याचा किस्सा सांगतो. नंद्या बाबा बोलले 10 लाख घेऊ दे, 15 लाख घेऊ दे, काय देतात विचार. मग किसन शेठ बोलले तुमच्या दावणीला आहे ना फ्रीमध्ये ठेवा, पण पैशाचा नका बोलू, तुमच्या नावाने राहू द्या. पण त्यांनी आपल्यावरती एवढा विश्वास ठेवला होता, आम्हाला बैल पळवायला दिलता, पण काही अपघात होते तोही वारला. त्याच्यानंतर मी देवाही घेतला, तोही काही आमच्या गडबडीमुळे तोही वारला. फेऱ्याला गाडी गेली होती, फडके शेठचा बादल आणि आपला देवा थोडं पुढे जाऊन गाडी धडकली होती. तिथून जो पायामध्ये बैल गेला तो नाहीच, नंतर व्यवस्थितच नाही झाला.
मी ना आता तुमच्या दावणीला आलो आहे आणि मी बघितला गोट्यामध्ये तुमच्या मला वाटतं आता माती आहे. भरपूर दावणीला मी जातो, त्यांच्या गोट्यामध्ये कॉन्क्रीट असतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मॅट असतो. मॅटवर बैला उभं होतात, पण आपली बैला मातीवर उभी आहे.
त्याचा विशेष म्हणजे माझाही पहिला असंच होतं. पहिला आम्ही कोबा केला होता, कोब्यावरती आम्ही बैल ठेवत, त्याच्यावरती मॅटिन ठेवायची. पण मॅटिनचा आज 6 ते 6 मॅटिन आहेत माझ्या टेम्पोमध्ये. पण मॅटिनचा मी प्रत्येक बैलगाडीवर माझा अनुभव सांगतो, ज्या वेळेला आपण मॅटिन ठेवतो ती मॅटिन नरम असते. बैलांच्या खुरीना ना, बैलांच्या खुऱ्या त्या नरम राऊंडवर मॅटिनवरती ना अशा नरम पडतात. माती ही आपल्या शरीराला पण चांगली आहे आणि बैलांना पण चालेल. जी माती ताकद देते ना, ऊब देते ना बैलांना, ती मॅटिन देत नाही. आणि मातीवरती बैलांच्या खुऱ्या खूप मजबूत होतात.
आणि मॅटिनच्या ऐवजी बैल मातीवरती बांधली ना सगळ्यात अतिउत्तम आहे.
नॅचरली.
नॅचरल.
मला तर वाटतं आता भुंगा आणि तेजा आपला आता तुम्ही मगाशी उल्लेख केला 2 नंबरच्या आम्ही गाड्या म्हणजे खेळू शकतो होतो, पण कुठं ना कुठं मला वाटतं थोड्या दिवसामध्ये आपला 1 नंबरला नाव दिसेल.
100% तुमचा आशीर्वाद असला. आम्ही बघा, मी प्रत्येक वेळेला बोलतो का आम्ही असं मनामध्ये विचार करत जाऊ नाही ही गाडीला आम्हाला हरवायचं आहे, आमची बैल कशी जिंकतील या प्रयत्नामध्ये आम्ही जात असतो. आमचा प्रत्येक खेळ हा मैत्रीपूर्णच असतो. आमच्या घरामध्ये मागे मी तुम्हाला बोललो होतो, आमच्या घरामधून सांगूनच पाठवतात, भांडणं करत असाल तर अड्ड्यात जायचं नाही, बैल घ्या, आणखीन बैल पाहिजे ते आणखीन एक मोठी रक्कमचं बैल घ्या, पण भांडणं करू नका, शरद करायला मैत्रीपूर्ण. आणि प्रत्येक गाडीवाल्याला तर खरंच न कोणावरती रुसता न कुठल्या टिंगलटवाळ्या करता मैत्रीपूर्ण लढत करा, 100% विजय प्राप्त होईल आणि सगळं एकदम व्यवस्थित सगळं चालेल.
मला तर वाटतं भुंगाला जे आपण जी रक्कम दिली होती ना, कुठं ना कुठं ते आता कामी आली आहे.
100% भुंगाला रक्कम दिली, आज माझे तेजाचे पैसे पण वसूल झाले. तेजा मी जेव्हा आजारी पडला मी त्याला म्हणजे आता बोलावं नाही असंच देऊन टाकायला लावला होता, पण त्याला न देण्यामध्ये आज मी काहीतरी सक्सेस झालो आणि मी खूप आनंदी आहे. म्हणजे ज्या बैलाला कडून मी जी अपेक्षा नव्हती केली ती अपेक्षा त्यांनी मला ती म्हणजे ती खुशी म्हणजे त्यांनी मला दिली आणि त्याच्यामध्ये मी त्याला खूप समाधानी आहे. आता आज माझे पैसे वसूल झाले.
नक्कीच मित्रांनो बघा, खूप चांगलं आहे दादांनी माहिती दिली आणि एक आज आठवणीचा एक दिवस राहील दादांसाठी, कारण घरच्या गाडीचा आज गुलाल झालेला आहे.
100%.
विशेष गाडी पण मुंबईची इतकी मोठी गाडी होती, त्या गाडीचा मुंबईमध्ये दबदबा आहे आणि याच्या पुढे पण असणार आहे. ती गाडी पण खूप चांगली आहे. जसं आपण आज भुंगाला आणि तेजाला गुलालासाठी अभिनंदन करतो, तसं त्या गाडीला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील आपल्या चॅनल करून. आणि दादा तुमचा गुलाल झालाय, नक्कीच तुमचा गुलाल नेहमी राहो आपसात.
धन्यवाद, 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 100% धन्यवाद. का त्याच्यामध्ये मोठा लक्ष्या पळाला, परत त्याच्यानंतर सोन्या पळाला, ही जी जी मोठी बैल पळाली, आपला फडके शेटकडे वजीर पळाला, बादल पळाला, म्हणजे आज तुम्ही बघा मोठ्या लक्षामध्ये जी जी बैल पळालेत ना ती बैल बाद होऊन संपलेली आहेत. पण माझा जपान आज पण पळतोय. आता गेल्या महिन्यात त्यांनी 1 नंबरचा मानकरी झाला होता.